जय महाराष्ट्र. मी संतोष नागरगोजे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रदेश सरचिटणीस. मी आज लातूर शहर व जिल्ह्यामध्ये जे अवैध धंद्याचा खूप मोठ्या प्रमाणावर अवैध धंदे चालू आहेत त्या संदर्भानं या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सध्या सट्टा, मटका, जुगार, गुटखा, अवैध दारू असे अवैध धंदे एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे झालेले आहेत, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर ते चालू आहेत की याच्यावर कुणाचं नियंत्रण आहे का नाही किंवा याला कोण रोखणार आहे का नाही, अशी परिस्थिती सर्व असा विचार किंवा असं भावना सर्वसामान्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. याचं कारण असं आहे की सध्या IPLचे मॅचेस सुरू आहेत. या IPLच्या मॅचेसमध्ये लातूर जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये खास करून जोरदार सट्टा चालू आहे. सगळ्या पोलीस कर्मचाऱ्यांना, सगळ्यांना, सगळे जेवढे पोलीस स्टेशन आहेत त्यांना कुठं कोण सट्टा घेत आहे, त्यांचे लाईनचे नंबर काय, सगळं माहीत आहे. परंतु अर्थपूर्ण संबंधांमुळं त्या या सगळ्या गोष्टीकडं पोलिसांकडून दुर्लक्ष केलं जात आहे. आज पोलीस उपमहानिरीक्षक उमाप साहेब यांनी जी मोहीम लातूर जिल्ह्यामध्ये राबवली त्याच्यामुळे लातूर जिल्ह्यातल्या जनतेला एक आशा निर्माण झाली होती की लातूर जिल्ह्यात अवैध धंदे बंद होणार, परंतु त्याचा काही उपयोग होताना दिसत नाही असं वाटतंय. कारण उमाप साहेबांनी इथं, उमाप साहेबाचं पथक इथं येत आहे, इथं धाड पडते आहे, त्याच्यानंतर 2 दिवस तो धंदा जो काय समजा मटका असेल, गुटखा असेल तो बंद होतोय आणि 2 दिवसानंतर परत चालू होतोय. आणि याचं कारण जर आपण बघितलं तर प्रत्येक पोलीस स्टेशनला या लोकांनी एक वसुलीसाठी म्हणून माणसं नेमलेली आहेत. प्रत्येक पोलीस स्टेशनला समजा मटक्यासाठी वेगळा माणूस, गुटख्यासाठी वेगळा माणूस, असे माणसं नेमलेले आहेत. आणि ते समजा उपमहानिरीक्षकांची धाड या ठिकाणी किंवा त्यांच्या पथकाची धाड पडली की त्याच्यानंतर लगेचच हे लोक पैसे त्यांचे त्या लोकांकडून घेऊन हे धंदे चालू ठेवत आहेत. आता खास करून गुटख्याच्या संदर्भानं उपमहानिरीक्षक उमाप साहेबांनी अतिशय मोहीम जोरात राबवली होती आणि गुटखा लातूर जिल्ह्याचा बंद होणार किंवा मराठवाड्याचा बंद होणार अशी परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु त्यावेळेपुरता, मी आता म्हणल्यासारखं त्यावेळेपुरता गुटखा बंद होत आहे. आता जर आपण बघितलं तर एकही पानपट्टी अशी नाही की ज्याच्यावर गुटखा मिळत नाही. वाटलं तर मी आता उद्या प्रत्येक पानपट्टीवर आमचे माणसं पाठवून ते लाईव्ह किंवा गुटखा या ठिकाणी मिळते का नाही. या ठिकाणी लातूर शहरात गुटख्याचे गोडाऊन आहेत, त्या गोडाऊनवर कोण, पोलिसांना माहित आहे ते गोडाऊन कुठे आहे ते, परंतु तिथं कोण जायला तयार नाही आणि हे धंदे बंद व्हायला तयार नाहीत. मटका इथं खूप जोरात चालू आहे. मटक्यावर कारवाई केली जाते तात्पुरत्या स्वरूपाची, कारण त्या लोकांना सांगितलं जाते की आम्हाला तुम्ही केस द्या, त्या पद्धतीने त्या केसेस दिल्या जातात आणि त्यावेळेपुरतं ते बंद होते. मटका लगेच दुसऱ्या दिवशी चालू होते. मटका घेणारे कोण आहेत हे त्या पोलिसांना माहित आहे, कारण त्यांच्याकडून वसुली केली जाते. आणि खास करून आता जे मी सांगितलं की जुगार किंवा सट्टा, ज्याला आता सट्टा क्रिकेटच्या संदर्भातला IPL चालू आहे, सट्टा जोरात चालू आहे, सगळे लोक ते पोलिसांना माहिती, पण त्याच्या संदर्भात सुद्धा जाणीवपूर्वक अर्थपूर्ण डोळेझाक पोलिसांकडून केली जाते. आणि म्हणून मला या संदर्भानं असं सांगायचं की हे सगळं बंद होणार आहे का नाही? लातूरमध्ये खून जवळपास या 2-3 महिन्यामध्ये 10-12 खून झालेत. अरे पोलीस काय करते? फक्त मॅनेजमेंट 107 वाला किंवा NC वाला आला त्याच्याकडून 4-5 हजार रुपये घेणे हा पोलिसाचा धंदा आहे की या सगळ्या गोष्टीवर प्रतिबंध करणे हा धंदा आहे? एवढं जर मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी लातूरमध्ये चालू असेल किंवा अवैध धंदे जर चालू असतील तर पोलीस काय करतायत? इथं अवैध दारू चालू आहे, हातभट्ट्या चालू आहेत, काय म्हणजे समजा जे काही समजा क्लब आहेत त्याच्यावरती चुकीच्या पद्धतीनं जुगार चालू आहे किंवा शेता शेतांमध्ये जुगाराचे अड्डे आहेत. या सगळ्या गोष्टीवर जर समजा पोलीस काहीच करू शकत नसतील तर मला असं वाटतंय की या पोलिसांनी अधिकृत परवानगीच देऊन टाकले पाहिजे त्या धंद्यांना. कशाला उगाच त्या बिचाऱ्यांना कधीतरी केस तरी कशाला करताय? आणि म्हणून या सगळ्या गोष्टी रोखण्यासाठी मी जवळपास 16 तारखेला नाही 17 तारखेला 17/3/2025 रोजी उपमहानिरीक्षक यांना निवेदन दिलंय, SPंना निवेदन दिलंय की हे बंद करा. त्याच्या अगोदर एकदा निवेदन दिलंय, परंतु बहुतेक निवेदन बिवेदन याला केराची टोपली पोलिसांकडून दाखवली जाते असं वाटतंय. आता याच्यानंतर आम्ही लाईव्ह जर समजा तुमच्याकडून पकडणं होत नसेल तर आम्ही स्टिंग ऑपरेशन करू. आम्ही प्रत्येक पानपट्टीवर जाऊन ते गुटखा आम्ही तिथं मागवतो आहे का नाही तुम्हाला सबूत देऊ ना. सगळ्या संदर्भातलं तुम्हाला जे सट्टा चालू आहे त्या सट्ट्याचे आम्ही सब पुरावे देऊ, तुम्हाला गुटखा चालू आहे त्याचे सगळे पुरावे देऊ, त्याचे गोडाऊन आम्ही दाखवू, तुमचे हप्ते घेणारे कोण कोण पोलीस आहेत. या जर समजा मला पोलिसांची बदनामी करायची नाही, पण जर समजा हा प्रकार सगळे बंद झाले नाहीत तर पुढच्या लाईव्हमध्ये त्या कोणत्या पोलीस स्टेशनला कोण हप्ते वसुलीसाठी आहे ह्याच्या सहित आम्ही लाईव्ह करणार आहोत. कारण जर समजा ह्या गोष्टी थांबल्या नाहीत, हे जर समजा बंद झालं नाही तर मग कायद्याचं राज्य कसलं कायद्याचं राज्य? हे जर समजा असंच होत राहिलं, जर समजा तात्पुरत्या स्वरूपात काही समजा कोणतरी कारवाई केली तेवढ्या पुरते जर धंदे बंद होणार असतील तर हे चालणार नाही, असं जमणार नाही. जर मी आता सांगितल्यासारखं जर समजा तुमच्याच्यानं बंद करणं होत नसेल त्याला अधिकृत परवाने देऊन चालू करा, नाहीतर हे बंद करा, दोनच पर्याय आहेत. आणि म्हणून मी पोलीस प्रशासनाला विनंती करतोय, हात जोडून विनंती करतोय, आम्ही दोनदा निवेदन दिले, आता लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतोय, आपण हे अवैध धंदे प्रत्येक पोलीस स्टेशनच्या एरियात जे जे काही अवैध धंदे चालू आहेत ते तात्काळ बंद करावेत, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्टिंग ऑपरेशन करून सर्वांना उघडं पाडल्याशिवाय राहणार नाही याची नोंद घ्यावी आणि तात्काळ आपण पोलीस प्रशासनानं जागं व्हावं आणि अवैध धंद्यावर कारवाई सुरू करावी, हे ही मी या माध्यमातून नम्र विनंती करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.